सन्मान करायचा आहे.
ऐका, सन्मान होऊ द्या व्यवस्थित. अनेक मान्यवर मंडळी येत आहेत आणि आता मोजक्या कुस्त्या आपल्याला व्यवस्थित पाहू द्या. त्यामुळं सगळ्यांनी सहकार्य करा. आलेल्या मंडळींचा यथोचित सन्मान उत्सव कमिटी करत आहे. त्यामुळं आजचा ऐका, नितीन रोमन अजिंक्य वाबळे पैलवान मी सगळे करतो. अरे वा, आत्ता लागलेली कुस्ती हिशोबात. श्रीकांत जरांडे, तेजस दसवडकर, संग्राम जगताप, अर्जुन भगत पुकार दिलेत आपल्याला 2-2. आविष्कार गावडे, समर्थ पदा, अथर्व जरांडे, सोहम केंद्रे पटकन यायचे. संग्राम जगदाडे, गोविंद शर्मा पुकारली. नितीन रोमन, अजिंक्य वाबळे पैलवान तयारी करून. अमोल वालगुडे, प्रवीण हरणावळ, पवन धायगुडे, पंकज गुळांजे आणि एक नंबरचे शिवराज राक्षे आपण आला असाल. मुलींची कुस्ती लावायला मंडळी सगळे नाव पुकारले बाबा. हा, आता सगळे पुकारतो बघा. आता किती मंडळी येतात बघा. सन्मान्य सुनील रसाळ साहेब, दादाराम खाटपे, गोरक्षनाथ मुजुमले, माजी सरपंच शिवाजीराव आप्पा मुजुमले, शंकर राजाराम मुजुमले कुस्ती लावायला या. कैलास
पैलवान बाबा, पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान शांतीकुमार पंजाब महाराष्ट्र केसरी या मानाच्या कुस्तीसाठी श्री गंगाराम दादा जगदाळे, पुणे जिल्हा, एक मिनिट, पुणे जिल्हा भाजप यांनी सौजन्य दिलेलं आहे.
आरती
कृपया कुठं असतील त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्या गदेसाठी या दोन्ही पैलवानांना.
चितळे उद्योग समूहाच्या निखिल माने यांचाही सन्मान आखाड्यात. चितळे उद्योग समूह पहा, महाराष्ट्रात एक नावाजलेलं गाव चितळे उद्योग समूहाच्या माध्यमातून आज कुस्ती क्षेत्राला त्यांचं पाठबळ. चला मुलींची कुस्ती लावून घ्या. ऋतिका मुजुमले हातवरती करा. ऋतिका शबास. कोंढणपूरची ही वाघे आणि सिद्धी चोरगे आपल्या राठवड्याची ही रणरागिणी आणि कुस्ती लागते. चला पाटील, थोरले पाटील.
पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध शांतीकुमार ही जी मानाची शेवटची कुस्ती होणार आहे. या कुस्तीसाठी सौजन्य दिलेलं आहे श्री गंगाराम दादा जगदाळे, पुणे जिल्हा प्रमुख भाजपा.
युवराज युवराज
आणि एक मिनिट, आणि यांना गदा दिलेली आहे श्री शिवाजी आप्पा मुजुमले, नवनाथ बाप्पू मुजुमले आणि रवींद्र मुजुमले.
यानंतर महारुद्र काळे पैलवान विरुद्ध वैभव माने हा जो 2 नंबरची कुस्ती आहे या कुस्तीसाठी सौजन्य दिलेला आहे श्री बाळाभाऊ दणकवडे माजी नगरसेवक यांनाही विनंती करतो त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. यानंतर आमचे मार्गदर्शक सहकारी श्री नवनाथ दादा पारगे माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
कुस्ती पहा.
यानंतर तिसरी कुस्ती आहे पैलवान अनिकेत मांगडे विरुद्ध पैलवान आकाश रानवडे या कुस्तीसाठी सौजन्य दिलेले आहे पैलवान शिवाजी ज्ञानबा मुजुमले अग्निशामक दल अधिकारी तसेच श्री सचिन साहेबराव मुजुमले अध्यक्ष मदत प्रतिष्ठान यांनाही विनंती करतो त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्याच्यानंतर पैलवान निलेश केदारी विरुद्ध पैलवान आकाश शेळके या कुस्तीसाठी सौजन्य दिलेलं आहे पैलवान नवनाथ बापू मुजुमले पाटील आणि पैलवान राहुल गुलाब मुजुमले यांनाही विनंती करतो त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
नाव काय?
यानंतर चौथी कुस्ती आहे पैलवान प्रथमेश अवतारे विरुद्ध पैलवान अनिकेत पाटील यांना सौजन्य आहे रवी मुजुमले उपजिल्हा प्रमुख शिवसेना आणि काकासाहेब चव्हाण नगरसेवक. त्यानंतर पाचवी कुस्ती आहे सुरेश चोरगे विरुद्ध सिद्धार्थ दबाडे यांना सौजन्य दिलेलं आहे मधुकर अण्णा शिरोळे माजी उपसरपंच आणि श्री मदन सेलार अध्यक्ष ग्रामसेवक संघटना.
समर्थ कोण?
आणि या कुस्तीसाठी जी गदा दिलेली आहे ती कैलासवासी सिद्धार्थ कांबळे यांच्या स्मरणार्थ श्री निखिल सिद्धार्थ कांबळे यांच्यातर्फे त्या कुस्तीला गदा आहे. त्यानंतर सुमित मरगजे विरुद्ध पैलवान उदय शेळके ही कुस्तीला सौजन्य आहे इंद्रजित चितळे बंधू आणि सचिन दशरथ झरांडे या कुस्तीला गदा दिलेले आहे श्री सागर नंदुराम जरांडे नंददीप कंस्ट्रक्शन हे सौजन्य आहे.
समर्थ. हा, ऐका, निकाली झालेली कुस्ती तर पहा आणि थांबा थांबा, एक एक होत्या तो वितरण करून घ्या एक एकाच. आणि कुस्ती आता जी कुस्ती लागते या प्रणव मुजुमले आणि संकल्प देशमाने.
सुभाष बाबा मुजुमले यांना विनंती करतो यांनी स्टेजवर यायचंय, माईकशी संपर्क साधायचा आहे.
आता ऐका, थांबा, आता आखाड्यात पहिलवाना ती कुस्ती लावून घ्या पहिली. हा
आहे पण आता हे सांगते सगळीजण.
थांबा
सुभाष बुवा मुजुमले यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
ऐका. आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ 20 कोटी रुपये आपल्या कोंढणपूर विकासासाठी केंद्रीय मंत्र्यांना दिलेले आहेत. मनापासून त्यांचे आभार आणि त्यांचे बंधू बाबांना मोहोळ यांचे आभार. धन्यवाद. ऐका, कुस्ती लावून बोला.
तीर्थक्षेत्र कोंढणपूरमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांचा अतिशय जंगी आखाडा आयोजित केलेला आहे. या कुस्त्यासाठी आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्याचं नाव काय? समर्थ पठाण का? ठीक आहे.
पैलवान
पहिल्यांसाठी Sachin Ranoji Pokale, promoters and builder, लावा. सचिन रानोजी पोकळे, कुस्ती लागते. आविष्कार गावडे.
बाबा.
हा, बोला.
सचिन गावडे पाटलांना पुकार करा एक दोन वेळा.
सन्मान्य सचिनजी Ranoji Pokale Patil, promoters and builder असतील तर कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. 25,000ची कुस्ती लागते. आविष्कार गावडे हातवरती करा. आणि समर्थ पठाण, गोकुळ तालीम रुस्तमेंद्र हरिचंद्र बिराजदार मावची तालीम. सचिन रानोजी पोकळे पुरस्कृत. बघा, मान्यवर घ्या, नाही तर सुरू करा. बोला. शशिकांत कामठे, आपण आखाड्यात या. शशिकांतजी कामठे, आपण आखाड्यात या. शिवाजीराव मुजुमले आपल्याला आमंत्रित करतायत आणि आपला पठ्ठा प्रणव मुजुमले याचा यथोचित सन्मान. प्रणव मुजुमले गदा देऊन यथोचित आखाड्यात सन्मान.
हा अण्णा बोला.
हा.
हा बाबा.
हा, बोला.
मधु अण्णा चवळे यांच्या हाताला जी कुस्ती येतील हवं चालू करून.
आविष्कार गावडे आणि समर्थ पठाण पुरस्कृत सचिन रानोजी पोकळे पाटील.
या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र राजेंद्र पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान होत आहे.
सार्थक पोकळे.
धन्यवाद. त्याचबरोबर माजी सरपंच सोमनाथ अप्पा वावळ यांचा या ठिकाणी सन्मान ग्रामस्थांच्या वतीने होत आहे.
रेणुसे, युवराज रेणुसे सार्थक पोकळे.
यातमध्ये महेंद्र पिसाळ रांजेगावचे विद्यमान सरपंच यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचंय.
ऐका,
सन्माननीय महेंद्र पिसाळ, सरपंच रांजे.
थोरले पाटील,
तात्या वरती या, इकडे या, स्टेजवर या,
चला की आतमध्ये.
खाली या, सोमनाथ या इकडे, लय गर्दी नका करू.
सार्थक पोकळे कोण आहे? हातवर करा.
ए उठा
संदीप चरांडे उद्योजक, आपलं शुभागमन.
बाबा. आता त्या टिपलेल्या कुस्त्या आहेत जाहिरातीवर,
त्या 3-3 चालू द्या.
त्या तीन तीन लावून संपवून टाका लवकर.
ऐका,
हा लावा.
माजी सरपंच महेंद्र शेठ जी पिसाळ, आपलं शुभ आगमन. व्यासपीठावरती आपण उपस्थित राहा.
ओम मुजुमले.
स्वागत आहे.
बाबा, ओम मुजुमले आणि बदे ही कुस्ती पुकारण चालू करा.
इंद्रनील चितळे, चितळे उद्योग समूहाच्या वतीनं ती कुस्ती आविष्कार गावडे आणि समर्थ पठाण. बोला. ओम मुजुमले.
या ठिकाणी महेंद्र पिसाळ, रांजेगावचे यांचा सन्मान या ठिकाणी सुहास मुजुमले यांच्या शुभ हस्ते होत आहे.
लावा ना त्याची.
त्याचप्रमाणे खेडशिवापूर गावचे माजी चेअरमन दिगंबर नाना दिघे यांचाही सन्मान या ठिकाणी
बोला.
सुहास मुजुमले.
माऊली दारवटकर का?
दिगंबर नाना दिघे यांचा सन्मान करून घ्या.
ज्ञानेश्वर माऊली दारवटकर, आपण या ठिकाणी आपलं
दिगंबर नाना दिघे, माजी चेअरमन, विकास सोसायटी.
थोरले पाटील उद्योग समूह घ्या, तुम्हीच घ्या ते आता. ओम पांगारकर, स्वराज देवगिरीकर पैलवान पटकन या. एक नंबरचे पैलवान शिवराज रक्षे आणि शांती कुमार जर आप आए हुए तो मैदान में दर्शन दीजिए. शांति कुमार पंजाब केसरी, मैदान में आइए. हा.
दिगंबर नाना दिघे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. नानांना विनंती, कृपया व्यासपीठ आखाड्यामध्ये यायचंय.
योगेश अप्पा मुजुमले उद्योजक, शेखर मुजुमले, मुजुमले, येऊ द्या पैलवान, चला.
या ठिकाणी खेडशिवापूर युथ कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन
वैभव कामते.
दिघे यांचा सन्मान होत आहे.
वैभव कामते. वैभव कामते. अरे काय पोर आहेत बाबा. वैभव कामते कोण आहे? समर्थ शेडगे. तुझे झाले ना? मग तुला बोलावलंय का मी? तुझं नाव काय आहे? वैभव कामते.
यानंतर ओम नामदेव मुजुमले आणि बदे मुंडवा तालीम यांची या ठिकाणी कुस्ती चालू होत आहे.
समर्थ शेडगे.
या कुस्तीचं सौजन्य आहे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रमेश श्रीपतराव मुजुमले आणि गणेश सौजन्य आहे विजय विश्वनाथ मुजुमले आणि अजित शरद मुजुमले. या सौजन्यवाल्यांना सुद्धा विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे.
समर्थ शेडगे याला. अरे अरे, किती वेळा करायचं? जाणं पुढं. दोन दोन कुस्त्या, नवनाथ कुस्ती घ्या आता. संदीप जरांगे उद्योजक, शांताराम पडवळ उद्योजक.